Audio Jungle.
Plate आहे ना? प्लेट हां, के जी साडेदोन नऊशे म्हणजे ऑफर आहे. नाही नाही सॉरी, म्हणजे आता ऑफरमध्ये सध्या के जीची नाही घेत. वन के जी वजन आहे आणि याच्यात दोनशे वीस ग्राम गेले.
मोरगाळे.
घ्या, तुम्ही पण घ्या. अरे घ्या की घ्या सर. ठीक आहे, चालेल, मी कॉल करतो. मी म्हणजे माझा काही बॅकग्राऊंड काही हॉटेल लाईनचं नाही आहे. मी कारवा बिर्याणीची फ्रँचायसी घेतली आहे, तर त्यांनी बराच सपोर्ट केला मला त्यांच्या फ्रँचायसीमध्ये. आणि मी म्हणजे फक्त एक माझी इन्व्हेस्टमेंट झाली आणि यांनी मला पूर्ण बॅकग्राऊंडला हॉटेल लाईन कशी असते काय असते त्यांनी पूर्ण ट्रेनिंग दिली मला, सगळा सपोर्ट केला. मग हा सेटअप तयार झाला. आपली बजरंग चौकामध्ये कारवा बिर्याणी हाऊस आहे. तर क्वांटिटी आणि क्वालिटीवर आपला जास्त फोकस आहे. क्वालिटी एकदम चांगली आहे. म्हणजे सत्तावीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्या माणसाला, तेव्हा त्यांनी एवढे मसाले तयार केले, तेव्हा ही बिर्याणी तयार झाली. म्हणजे अशी नाही की डायरेक्ट बनवून हे केली. त्यांचा ताज हॉटेलला म्हणजे मोठ्या मोठ्या हॉटेलला दुबईला होते, त्या हॉटेलला आधी काम केलं त्यांनी. तिथून त्यांची फ्रँचायझी म्हणजे हे मसाले तयार केले, फ्रँचायझी मॉडेल तयार केला. आणि आता त्यांच्या तीन शाखा आहेत. पहिली शाखा माझ्याकडेच होती, पण मला जागा भेटल्यामुळं जागा न भेटल्यामुळं मला दोन नंबरची शाखा मिळाली. तीन नंबरची म्हणजे मुख्य शाखा यांची आहे, दोन नंबरची शाखा कांचनवाडीला आहे आणि तीन नंबरची माझ्याकडे आहे बजरंग चौकात.
आज याचं उद्घाटन झालं तर याच्या उद्घाटनानिमित्त काय काय ऑफर ऑफर ठेवली?
उद्घाटनानिमित्त आपण नव्याण्णव रुपयाला बिर्याणी ठेवली आहे पहिल्या दिवस, म्हणजे पाच दिवस, वीस तारीखपासून तर पाच पंचवीस तारखेपर्यंत. तर नव्याण्णव रुपयाला बिर्याणी, व्हेज आणि नॉन व्हेज.
शहरामध्ये अनेक बिर्याणी हाऊस आहे, म्हणजे गारवा बिर्याणी पण आपल्याकडे आहे.
हो,
तर तुमच्या बिर्याणी हाऊसचं वैशिष्ट्य काय असणार?
वैशिष्ट्य म्हणजे क्वालिटी एकदम हायजीन मेंटेन केलेलं आहे. चिकन पण एकदम दोन तीन वेळा आपण म्हणजे चांगलं धुतलं जातं सगळ्या प्रकारे. आणि म्हणजे एक आणि एक कण कण सुद्धा माती वगैरे काही नाही राहत, एकदम म्हणजे हायजीन मेंटेन केलं जाते आपल्याकडे.
या निमित्ताने तुम्ही सिडकोवासियांना, विशेषतः शहरवासियांना काय आवाहन करणार?
मी तेच आवाहन करणार, तुम्ही कुठं पण जा, आपण हायजीन बघूनच जा. आमच्याकडे एकदा बघा, तुमच्या समोर लाईव्ह किचन आहे आपल्यासमोर, तुमच्या समोर बिर्याणी तयार होती. मेन म्हणजे तुमच्या समोरच बिर्याणी तयार होती, तुमच्या समोरच भरल्या जाते.
सगळं तुम्हाला म्हणजे समोरासमोरच दिसतं. किचन एकदम ओपन आहे, तुम्हाला दिसल्या जाते बिर्याणी कुठे आहे काय आहे.
पार्सलची काय व्यवस्था आहे?
हो, पार्सल सुविधा पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
अच्छा, जर अ, कुणाला जमलं नाही इथं येऊन बिर्याणीचा आस्वाद घ्यायला?
हो, ते सध्या आता आपण ऑफर असल्यामुळं थोडं हे नाही केलं, पण जसं जसं आपण अ, महिनाभर होईल ते पण आपण चालू करणार आहे.
अच्छा, जर तुम्हाला अ, बिर्याणी जर लोकांना मागवायची असेल तर तुमचा नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आपलं नाव पण सांगा ना.
अ, माझं नाव विशाल प्रवीण शिंदे पाटील. हे आपलं कारवा बिर्याणी बजरंग चौकात एन सेवनमध्ये आहे आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे nine three seven three three zero four one six one.
जर तुम्हाला बड्डेची किंवा लग्नाची काही ऑफर आली हळदीची की आम्हाला बनवून द्या इतक्या किलोची, तर तसे तुम्ही बनवून देऊ शकता?
हो हो तसं बनवून पण देऊ, सेपरेटली बनल्या जाईल. असं काही नाही आम्ही त्याच डीगमधून देणार म्हणून, असं काही नाही दहा किलो बनवली आणि त्याच्यातलं दिले. पण तुम्ही जशी ऑर्डर जर ऑर्डर जर चांगली क्वांटिटीमध्ये असली तर आम्ही सेपरेट ती बिल बनवल्या जाईल आणि पार्सल केलं.
चालेल, ओके, धन्यवाद. अच्छा. हं.
तुमचं नाव सांग.
माझं नाव सुनील भिकूसिंग मेहर, राहणार अ, बुलढाणा चांदवड इथला रहिवासी आहे मी. आणि मी याच्या अगोदर ताज हॉटेल मुंबईचं, ओबराय फ्लाईट सर्व्हिस आणि Dubai Qatar aircraft catering company Q S C C बोलतात त्याला, फ्लाईट सर्व्हिसमध्ये पण होतो मी. त्यानंतर दोन हजार तेराला मी ते औरंगाबादमध्ये लग्न झाल्यानंतर इथेच राहिलो आणि मग तिथून मी माझी जर्नी सुरू केली. का पहिले चहाचा बिझनेस होता, त्याच्यानंतर मग पिझ्झा सँडविचेसचं पण केलं मी, पण काही कारणास्तव करानामा संपल्यामुळे मालकांनी खाली केली जागा. त्यानंतर मग मी कॅना सोडलं आणि मग माझी युनिक रेसिपी तयार केली. का दुबईला जे बनवायचो मी हैदराबाद स्टाईलमध्ये अरेबियन बिर्याणी बनवायचो आणि कोलकाता बिर्याणी, तर यांचं युनिक तिघं पण बिर्याणीची टेस्ट नाही आहे, तिघांचं मिळून हे मिश्रण करून मी आगळी वेगळी बिर्याणी बनवलेली आहे. याचं रेसिपी
अच्छा, अ, शहरामध्ये बरेच स्कोप आहे, तर तुम्ही याच्यामध्ये रेसिपी कसं तयार करता?
रेसिपी स्वतः तयार करतो सर मी, कारण तिन्ही चारही बिर्याणीचं कॉम्बिनेशन आहे, थोडं थोडं सर्वांचं युनिक मिक्स मिश्रण केलेलं आहे मी.
तर तुम्ही शहरा शहरवासियांना काय आवाहन करणार?
शहरवासियांना हे आवाहन करणार मी का एक वेळेस आमच्या कारवा बिर्याणी फ्रँचायसी नंबर तीनला अवश्य भेट द्या. बजरंग चौकामध्ये आपलं एन सेवनला आहे. एक वेळेस येऊन तुम्ही खाऊन बघणार तर तुम्हाला समजणार. आम्ही तर आमची बिर्याणी चांगली आहे हे बोलणारच, पण तुम्ही डिसाईड करणार आम बिर्याणी कसं.
आता बिर्याणीमध्ये काही प्रकार असतात, दम बिर्याणी वगैरे असं.
हो हो ही प्रॉपर आपली कोळशावरची दम बिर्याणी आहे आणि स्मोकी फ्लेवर देतो आपण याला कोळसामध्ये हे करून तूप. आणि विशेष म्हणजे याचं वैशिष्ट्य म्हणजे आपण गावरान तुपात परतून बिर्याणी बनवतो, तूप टाकून, त्यात पाम तेल वापरत नाही आपण. आणि हायजेनिकयुक्त बिर्याणी आहे. आणि कोथिंबीर तीन वेळेस धुतो, प पुदिना चार वेळेस धुतो, चिकनला सहा ते सात वेळेस धुतो. आणि आपण सगुणाचं आणि आयबीचं चिकन वापरतो आपण. फ्रँचायसीचं चिकन आहे, पुण्याचं फ्रँचायसी शीतल शीतल चिकन औरंगपुरा तिथून आणतो आपण.
अ, कारवा हे नाव का कसं काय दिलं याच्या मागचं?
कारवा ही माझी जर्नी खूप कष्टदायक झालेला आहे आणि मला धोकाही बसलेला आहे. आपलं विजयनगर रोडला होता माझ्या बिर्याणी पार्टनरमध्ये, ते काही नाव नाही सांगत मी त्याचं, पण त्याच्यात मला प्रेरणा भेटली. आणि कारवाचं मिनिंग होतं, आपण बोलत नाही का, आणि जुनं गाणं पण आहे, कारवा चलते गए लोक जुळते गए.
हं.
कारवा.
तर कारवाचा मिनिंग आहे का एक झुंड, एक धावा आणि एका ठिकाणी गर्दी होते, त्याला कारवा हे माझं नाव मी टायटल ठेवलं आहे.
अ, तुम्ही आता बोलताना हे पण सांगितलं, अ, बाकीच्या बाकीच्या याच्यापेक्षा तुम्ही तुपात वेगळे करता, तर बाकीचे हे तुपात करता का असं पाम तेलात करता?
हो,
आपली पहिलीच अ, ही कारवाची बिर्याणी ही तुपामध्ये तळली जाते.
तूप आणि आपलं सोयाबीन तेल.
चालेल. या शहरामध्ये पहिल्यांदाच अ,
हो,
बाकीच्या कस्टमरला काय आव्हान करसान तुम्ही?
तर बाकीच्या कस्टमरला हे आवाहन करतो मी का आपलं पहिलंच एक युनिक आपण जे बनवलं आहे ते तुपातलं आणि पामतेल वापरत नाही आपण, सोयाबीन व्हाईटमध्ये वापरतो आपण, जे वास मारतं पिवळं तेल त्यात नाही बनवत आपण. आणि अशी बिर्याणी आपण हे फर्स्ट टाईम आपण कन्सेप्ट तयार तयार केलेला आहे. आणि बाकी ठिकाणी भेटते असं नाही आहे, पण ते कशी भेटते, कोणतं तेल वापरतं आपण दुसऱ्याबद्दल काही सांगू शकत नाही. पण आमचं इथे लाईव्ह किचन आहे, आम्ही जे बोलतोय तेच समोर टाकलं.
पहिल्या पण शाखा आहेत तुमच्या, त्या शाखेला कसा रिस्पॉन्स आहे?
पहिल्या शाखेला खूप रिस्पॉन्स चांगला भेटला सर कांचनवाडीला, आणि माझं नेट आउटलेट आहे तिथेही चांगला रिस्पॉन्स आहे माझा निजनगरला. आणि थर्ड नंबरची फ्रँचायसी इथे आहे.
अ, नवीन कोणाला फ्रँचायसी घेतलं असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ते सांगा, नाव तुमचं.
हां
असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि पत्ता सांगा.
सर, माझा contact number seven five zero seven two nine three zero seven four आहे.